नाशिक जिल्ह्यासह मराठवाड्याचीही तहान भागवणारं गंगापूर धरण ओसंडून वाहत असतानाही नाशिक शहर परिसरामध्ये मानवनिर्मित पाणी टंचाईची समस्या गंभीर रूप धारण करते. याचं प्रमुख कारण म्हणजे संपूर्ण शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्रावर अधिकारी कर्तव्य टाळून मजुरांकडून पाणी सोडण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम करून घेत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. यासोबतच क्लोरीन मिसळणाऱ्या टाकीला स्लॅब कोसळल्यानं नाशिककरांचं आरोग्य अक्षरशः धोक्यात आलंय, अशी भीषण परिस्थिती समोर आली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील शिवाजीनगरवासियांसाठी धरण आहे उशाशी मात्र कोरड घशाशी अशी परिस्थिती आहे. गेल्या दोन महिन्यांपासून या भागात पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्यानं नागरिक संतप्त झालेत. माजी नगरसेविका लता पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे आणि ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी पाणीपुरवठा अधिकारी धारणकर आणि अतिरिक्त आयुक्त चौधरी यांना निवेदन दिलं होतं. या समस्येची गंभीर्यता तपासण्यासाठी अमोल पाटील यांनी सातपूर विभागाचे उपअभियंता विनायक गांगुर्डे आणि कनिष्ठ अभियंता साहेबराव राऊत यांना बोलवलं. पहाटेच्या पाहणीत अधिकाऱ्यांची पोलखोल झाली. शनिवारी पहाटे पाच वाजता शिवाजीनगर ध्रुवनगर भागातील पाणीपुरवठ्याची पाहणी करताना या अधिकाऱ्यांना नागरिकांच्या तीव्र रोषाला सामोरं जावं लागलं.
टाक्या भरून नाही राहिल्या.
तेच आम्हाला विचारायचंय ना, वरती पाणी न्यायचं मग
हं, या सात आठ वर्षापासून
करतो.
न्यायचं कसं महिलांनी
करतो.
आलंच आहे, टाक्या भरून नाही राहिल्या.
काय करायचं सणाचं?
आपला शिवाजीनगर सारखं पाणी कुठं नव्हतं, किती पाणी होतं
टाक्या का भरती नाही? हं? कसं काय भरती नाही टाक्या?
अहो, अख्ख्या महाराष्ट्राचे लोक सांगायचे
शिवाजीनगर मध्ये.
हा
साहेब, आमच्या शिवाजीनगर पाणी कुठं नेतो?
मग
आम्हाला पाणी नाही आता.
वर्षानुवर्ष पाणी पडतंय, मग आता वीस
श्रमिक नगरातली परिस्थिती आहे.
आता मी दोन वर्षापूर्वी मी गावाला गेली होती, दोन वर्ष बी झाले नसतील.
टँकर आणले तरी पाणी जे भरते ते भरते. वरच्या लोकांनी काय करायचं मग? त्यांनी कसं काय पायऱ्याने पाणी न्यायचं?
एक बाई होती सिडकोची, ती म्हणे आमच्या इथं असं पाणी म्हणे चोवीस तास पाणी चालू राहतं म्हणे. अशी तिचा विषय निघाला त्या बायांचा, काहीतरी गोष्ट निघाली म्हणे असं पाणी म्हणे आमच्या इथं चोवीस तास पाणी राहतं म्हणे. म्हटलं काय ग बाई, आमच्या शिवाजीनगर मध्ये पाणी आणून आमच्या शिवाजीनगर मध्ये पाणी नाही, तुझ्या इथं कसं काय चोवीस तास पाणी राहतं?
खाली उतरण आहे, उतरण आहे, पाणी येतं. आणि अमोल दादा, अमोल दादा हे बघा,
नाही ते आपलं शिवाजीनगर सारखं पाणीच नव्हतं, किती पाणी राहायचं.
कसं काय पाणी नाही बा- असे म्हटलं आमच्या इथं पाणीच नाही म्हणते आम्हाला.
आणि लोक म्हणता की पाण्याची खूप नुकसान करतात, पण माणूस फक्त सणावार असला तर अंगणामध्ये थोडंफार का होईना पाणी मारल्या विना राहणार
हा
बरोबर.
नाही ना, तेच आम्ही ऐकलंय. खरं सांग.
तसंच असू शकतं मग काय ते दादा.
नाही बरोबर आहे, मग तसं आहे, कोणी दबाव देतंय का पाणी सोडू नका म्हणून?
नाही पहिले करते होते ना, आता आहेत कारण ते आम्हाला माहिती नाही, पण पहिले होते ना खूप पाणी म्हणजे आम्हाला बाईने होतं.
अहो, माझा आजोबा आहे ते. ते काय राजकारणाचं पडले, कोणाचं ऐकायला लागले तेच कळलं मला.
हा
नाही हो, काय मी एकाही नेत्याकडे जात नाही, तुमच्याकडे सुद्धा येतो का?
आज वर्षभर
आता सात आठ
माझ्याकडे काय येऊ
पाऊस
वर्षापासून दिलं
नका,
पडलाय,
भाऊ हे तात्याला बी सांगून पाहिलं आम्ही.
पाणी द्या लोकांना.
वर्षभर पाऊस पडलाय,
येतो.
दिलं निवेदन दिलं आम्ही अतिरिक्त आयुक्त साहेबांना, धिवरे साहेबांनी,
त्याला पण तो विचार करावा लागतो थोडंफार.
अक्षरशः पे परवाच्या दिवशी तर
लता आम्ही
प्रत्येक टायमाला म्हणजे
प्यायला
निवेदन दिलं. कोणाला
चांगलं नाही वाटत
पाणी नव्हतं.
निवेदन दिलं?
आम्हाला काही गोष्टी, पण मजबुरी असल्यामुळे मग नावीला जाऊन तुम्हाला केव्हाही फोन करावाच लागतो आणि तुम्ही हाकेच्या अंतर आमच्यासाठी
तुम्ही चोवीस तास
करावा लागतो नाही, माझा बाचा आहे म्हणून म्हणे साडेसहाला फोन केला.
हजर आहे.
हा साडेसहाला
किती वेळ मिनिटं फोन उचलला किती, आणि ते स्वतः येतात, एवढे फोन येऊ राहिले पाणी नाही म्हणून.
आणि टाइम आहे ना, टाइम एकच ठेवा बरं का, बरं का गांगुर्डे
काय मग करते मी, काय रे दादा काय करू, पाणी नाही.
आणि
शेजारी पाणी येतं ना
साहेब, टाइम फिक्स ठेवा.
अमोल दादा तुम्हाला अजून एक सांगते, मी जर फोन केला पाणी नसलं ना, फोन जर केला तर म्हणे गलीमध्ये तुम्हालाच पाणी नाही का एकट्यांना,
आम्हाला येत नाही ना रे दादा, पाणीच येत नाही आम्हाला अजिबात. मग
ते असे उत्तर आहे साहेब.
तेव्हापासून मी फोन नाही केलेलं. मी तुम्हाला ते पण सांगते,
जेव्हा कमलेशने मी फोन
कोणाला
गल्ली
केला होता ना, त्यांनी तसंच
फोन केला?
केला असेल तुमचा नगरपालिकेला काय ना, टँकर देऊच राहिले, आम्ही पाणी भरणारच आहे, असं नाही का सगळं आम्हाला ऐका, पण जेव्हा वरती जायचं असतं ते टँकरने आम्ही पाणी किती भरणार, आपला प्रश्न काय आहे बुवा
सांगितलं, गलीची तक्रार नाही तुझी एकट्याची तक्रार.
कर
नेमका असं आम्हाला कळलं पाहिजे.
वर येत नाही तवर काम करायला होता.
पाण्याचा प्रॉब्लेम, त्यांचं म्हणणं आहे टाके भरती नाही.
हा.
मग टाके का भरती नाही? गंगापूर धरण आपल्या गावात आहे, इथून तीन तीन जिल्ह्यांना पाणी जातंय, वॉटर फिल्ट्रेशन प्लांट आपल्याकडे आहे.
हो, काय कारण बुवा असं? हा, काय कारण?
अनेक भागांमध्ये नळाला पाणीच नसल्यानं अधिकाऱ्यांनी स्वतः मान्य केलं. पाण्याच्या टाकीवरून पाणी सोडलेलं असतानाही पाणीच नसल्याचं उघड झाल्यावर वॉलमनच्या कामात त्रुटी आढळल्यानं वॉलमनवर कारवाई करण्याचं आश्वासन उपअभियंता विनायक गांगुर्डे यांनी दिलंय. येत्या दोन दिवसात पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास गंगापूर धरणावर आंदोलन करण्याचा इशारा अमोल पाटील यांनी दिलाय. दरम्यान पाणी कुठे मुरतंय हे शोधण्यासाठी अमोल पाटील आणि अधिकाऱ्यांनी शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्र यावेळेस गाठलं तेव्हा अधिकच धक्कादायक वास्तव समोर आलं. या केंद्रावरील क्लोरीन मिक्स करणाऱ्या टाकीचा स्लॅब छत कमकुवत होऊन काही भाग कोसळला असल्याचं दिसलं आहे. जलशुद्धीकरणाच्या अतिमहत्त्वाच्या टप्प्यात ही गंभीर त्रुटी आढळल्यानं महापालिका अक्षरशः नाशिककरांच्या जीवाशी खेळत असल्याचं स्पष्ट झालंय. या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी इतर स्लॅबही कमकुवत झाल्याचं सांगितलं. अधिकारी गायब आणि काम मजुरांकडून केलं गेलं. या जलशुद्धीकरण केंद्रावर अनेक तांत्रिक अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त असताना ते कामावर वेळेवर उपस्थित नसल्याचं उघड झालंय. मेकॅनिकल फिटर शिवाजी सोनवणे यांची नियुक्ती असताना पंप ऑपरेटिंगचं काम बिगारी मजुरांकडून करून घेतलं जात असल्याचं यावेळेस दिसलं. Pradeep Daptare pipeline fitter, Ashok Gangurde service station operator, Tatyaba Gaikwad तांत्रिक अधिकारी हे पहाटे तीन वाजता केंद्रावर येणे अपेक्षित असताना ते सकाळी नऊ वाजता येत असल्याचं देखील यावेळेस दिसून आलंय. यामुळे पाण्याच्या टाक्या भरणार तरी कशा असा प्रश्न निर्माण होत आहे. जलशुद्धीकरण केंद्रावर पाण्याची पातळी आणि डेन्सिटीची नोंद रोज करणं आवश्यक असताना पाहणीत आढळले की शेवटची नोंद तेरा ऑगस्टला केलेली होती. त्यानंतर डेन्सिटी पातळीची कोणतीही नोंदवही या ठिकाणी नसल्याचं उघड झालंय. जलशुद्धीकरण केंद्रावर सुरक्षा रक्षक फक्त रात्रपाळीलाच उपलब्ध असून दिवसाची सुरक्षा रामभरोसे असल्याचंही निदर्शनास आलंय. तीन सुरक्षा रक्षकांची मागणी असताना एकाच सुरक्षा रक्षकावर काम भागवलं जात आहे. एकीकडे मनपा आयुक्त चांगलं काम उभं करत असताना कर्मचाऱ्यांकडून मात्र आयुक्तांना वेड्यात काढण्याचं काम सुरू असल्याचं चित्र उभं केलं जात असल्याचं संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील यांनी उपस्थित केला आहे. जलशुद्धीकरण केंद्रावर ऑपरेटरचा उपलब्ध नसतील तर परिसरातील जलकुंभ भरतीला कसे आणि नागरिकांना पाणी कसे मिळेल असा थेट प्रश्न त्यांनी विचारत या दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
आज नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गेल्या दोन महिन्यापासून आपण सकाळी बघितलं असेल, अनेक नागरिकांचा रोष त्या ठिकाणी पाणी पुरवठा होत नाही म्हणून त्या ठिकाणी आज उपअभियंता विनय गांगुर्डे साहेब, असिस्टंट जई साहेबराव राऊत, आम्ही सकाळी पहाटे पावणे पाच पासून छत्रपती शिवाजीनगर, ध्रुवनगर, शमीनगर या ठिकाणी पाणी करतोय.
त्यानंतर आम्हाला असं आढळून आलं, ज्या ज्या सातपूर सिडकोला पाणी पुरवठा ज्या छत्रपती शिवाजीनगर जलशुद्धी केंद्रावरून होतो तिथं आम्ही अचानक सरप्राईज व्हिजिट केली आणि इथे असलेले शिवाजी नामदेव सोनवणे हे मेकॅनिकल फिटर म्हणून इथे त्यांचे इन्चार्ज आहे, या प्लांटचे मेन हेड इथे, परंतु त्यांनी त्यांच्या जागेवरती मजुरांना ड्युटी दिलेली आहे. जे इथं बिगारी कामाचे कर्मचारी आहे त्यांना या ठिकाणी ठेवलं आहे. त्याच्यामुळे प्रदीप दप्तरे म्हणून पाईपलाईन फिटर आहे, Ashok Gangode service station operator आहे, त्याच्यानंतर तात्याबा तुळशीराम गायकवाड हे लोक ॲक्च्युली टेक्निकल अधिकारी आहे या ठिकाणी. परंतु हे सर्व पाणी सप्लाय सातपूर सिडकोला पहाटे तीन वाजेपासून ॲक्च्युली झालं पाहिजे. तीन वाजता ना येतात, हे सकाळी नऊ वाजता इथे या ठिकाणी येतात. तोपर्यंत ह्या बिगारी लोकांकडून यांना कुठल्याही प्रकारचं मेकॅनिकल किंवा टेक्निकल साऊंड नाही आहे आणि यांना पंपावरती ठेवतात, इथनं ऑपरेट करायला लावतात. मला हे सांगायचं प्रशासनाला, माननीय आयुक्त साहेबांना सुद्धा, आपण ज्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने नाशिकसाठी काम करताय, परंतु हे खालचे जे काही लोक आहे हे आपल्याला त्या ठिकाणी वेड्यात काढायचं काम करताय. तुम्ही बघितलं असेल जे बिगारी लोकांना टेक्निकल जे साऊंड नाही, त्यांना कुठल्या प्रकारची अभ्यास नाही, त्यांना तुम्ही इथं सातपूर सिडको जो मतदारसंघ सात ते आठ लाख लोक ह्या भागामध्ये राहतात, सर्व ठिकाणी हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु आम्ही आज या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर हे आम्हाला आढळून आलेलं आहे. तुम्ही बघितलं पाण्याची डेन्सिटी जी आपण रोज त्याचं तिथं मूल्य मूल्यांकन केलं पाहिजे, तिथं लिहिलं पाहिजे, त्याची डेन्सिटी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची आहे. आज मला वाटतं अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे दोन महिने पाच दिवस झालेले आहेत, त्याची डेन्सिटी सुद्धा पाण्याची घेतली नाही. आणि तुम्ही बघितलं का जिथं वॉटर फिल्ट्रेशन जे काही जे प्रोसेसिंग आहे, इथून गंगापूर धरण अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे, तिथनं इथं पाणी येतं, त्याच्या चार ते पाच प्रोसेस आहे. जे क्लोरीनमधलं पाणी तिसरी प्रोसेसमध्ये जी पाणी क्लोरीनमध्ये वॉटर प्युरिफाय होतं ते पूर्णपणे पडून झालेलं आहे, त्याचा स्लॅब पूर्ण कोसळलेला आहे. तुम्ही नाशिक शहराच्या सर्व नाशिककरांना वेठीस धरले आणि त्यांच्या जीवाशी खेळताय. मला वाटतं या सर्व अधिकाऱ्यांवरती आयुक्त साहेबांनी एक नाशिककर म्हणून तुम्ही एक जबाबदार अधिकारी म्हणून यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे. हे पहाटे तीन वाजता इथं येऊन यांनी पाणी ऑपरेट केलं पाहिजे. तुम्ही बिगारी लोकांकडनं आणि वॉचमॅन लोकांकडनं पाणी ऑपरेट करता, कसं काय पाणी पुरवठा त्या प्रत्येक ज्या ठिकाणी असलेलं जलकुंभ आहे त्यांना पाणी जाणारच नाही, पाणी नागरिकांना भेटणार कसं काय? आणि तुम्ही बघितलं ज्या प पद्धतीने जे दुरावस्था या जलशुद्धीकरण केंद्र झालेली आहे, माननीय आयुक्त साहेबांनी याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे अशी आम्हाला आपल्याला मनापासून विनंती आहे.
यावेळी परिसरातील नागरिकांसह सातपूर उपविभागीय पाणीपुरवठ्याचे उपअभियंता विनायक गांगुर्डे, कनिष्ठ अभियंता साहेबराव राऊत यांसह माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.